नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, मित्रांनो, आपलं चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही पंधरा जून दोन हजार पंचवीसला संपन्न झालेली आहे आणि या परीक्षेसंबंधित एक अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला सूचना, न्यू ऑफिशियल update आपल्याला आलेला आहे. ही पर्टिक्युलर माहिती जी आहे, जे विद्यार्थी मित्रांनी यावर्षीचं महाराष्ट्र सेट परीक्षा दिलेली आहे, अ, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी ही पर्टिक्युलर update खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे, अ, जेणेकरून अ, परीक्षा झालेली आहे, आता सगळे विद्यार्थी मित्र उत्तर तालिका म्हणा किंवा प्रोव्हिजनल जे आपलं आन्सर की असतं त्याचं आपण वाट बघत आहोत. आणि यावर्षी म्हणजे लास्ट इयरचं कंपॅरिझन जर आपण केलेलं तर नक्कीच यावर्षीची सूचना आपल्याला खूप लवकर मिळालेली आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी पंधरा जूनचं एक्झामिनेशन दिलेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. update एक महत्त्वपूर्ण update आहे, हे आपण बघून घेऊया की एक्झॅक्टली यामध्ये दिलेलं काय आहे. पण हे जाणून घेण्यापूर्वी जे विद्यार्थी मित्र दोन हजार सव्वीसचं एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी महाराष्ट्र सेट पेपर वनची बॅच आपण सुरू करीत आहोत तीस जून पासून. या बॅचला आपण जॉईन करू शकता. या बॅचची व्हॅलिडिटी वन इयर्सची आहे, एक वर्ष संपूर्ण तयारी या बॅचमध्ये आपलं होणार आहे. सोबतच लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून सगळे डाऊट क्लिअर होणार. लाईव्ह सेशन मिस केलं तर रेकॉर्डेड आपण सेशन बघू शकता. सोबतच विविध रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही, कंप्लीट अपडेटेड स्वरूपाचे नोट्स अवेलेबल आहे. सोबतच M C Qs unit wise तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील आपल्या प्रॅक्टिसला बूस्टअप करण्यासाठी. सोबतच लास्ट टेन इयर्सचं क्वेश्चन पेपर आपल्याला अवेलेबल आहे. सो याचं फीज आहे तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये ज्याप्रमाणे PAPER-1 हा खूप महत्त्वाचा आहे, सेम त्याचप्रमाणे पेपर टू देखील अत्यंत महत्त्वाचा ठरतो. सो पेपर टूचं देखील बॅच आपलं सुरू होत आहे तीस जून पासून. सो तीस जून पासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे नंबर्स आहे आणि PAPER-1 पेपर टू वर फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो पेपर टूचं आपल्याकडे subject commerce, management, computer science, political science, life science, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ वन इयर आणि paper one free of cost आहे. सो मित्रांनो, वळूया पर्टिक्युलर काय आपल्याला असं इन्फॉर्मेशन आलेली आहे, न्यू ऑफिशियल आपलं update काय म्हणतं एक्झामिनेशन संबंधित असं काय आपल्याला आलेलं दिसून येतं. सो इथे बघा, हे पर पर्टिक्युलर आजचंच आहे, पंचवीस तारखेचंच आलेलं आहे, म्हणजे आजचंच हे पर्टिक्युलर माहिती आहे. महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजेच आपलं सेट परीक्षा, पर्टिक्युलर कल्पना आहे की सहाय्यक प्राध्यापक पदाकरिता हे राज्यस्तरीय पात्रता परीक्षा आहे आणि सेट परीक्षा विभागातर्फे सेट परीक्षेची प्राथमिक उत्तर तालिका जी आहे सव्वीस सहा म्हणजे मित्रांनो उद्या आपल्याला काय मिळणार आहे, आपली उत्तर तालिका आन्सर की, ऑफिशियल आन्सर की आपल्याला उद्याला मिळणार आहे. हे एक खूप अत्यंत महत्त्वाचं सूचना आहे मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी आणि खूप लवकर आपण बघत आहोत की ही जी आन्सर की आहे ती आलेली आहे, म्हणजे उद्या आपल्याला पाहायला मिळेल. सो आन्सर की आल्यानंतर आपल्याला करायचं काय आहे हे खूप महत्त्वाचं ठरेल. तर इथे खूप आपल्याला बघायचं आहे आणि खूप काळजीपूर्वक या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. राज्यस्तरीय पात्रता परीक्षा विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने चाळीसवी सेट परीक्षा झालेली आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी. महाराष्ट्र व गोव्यातील एकूण अठरा शहरातील टू फिफ्टी सिक्स परीक्षा केंद्रांवर सेट एक्झामिनेशन झालेली. सेट परीक्षा विभागातर्फे सेट परीक्षेची प्राथमिक उत्तर तालिका जी आहे आपल्याला मिळा मिळणार आहे सव्वीस सहा म्हणजे उद्याला, है ना. सो ही जाहीर होणार असून प्राथमिक उत्तर तालिकेबाबत तसेच सेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेबाबत काही सूचना, तक्रारी उत्तरास आवाहन करायचे असल्यास विद्यापीठाच्या संकेतस्थळावरील पर्टिक्युलर बघा ही आपल्याला लिंक दिलेली आहे. ठीक आहे. सो मी आणखीन तुमच्यासाठी याला झूम करू शकते, म्हणजे जे विद्यार्थी मित्र खूप नवीन आहे किंवा पाहण्यासंबंधित थोडा आपल्याला समस्या असेल तर बघा या पर्टिक्युलर लिंकवर आपल्याला काय करायचं आहे, या लिंकवर असलेल्या ऑनलाईन फॉ फॉर्म आवश्यक त्या पुराव्यासह, कारण बघा इथे आपल्याला रेफरन्स द्यावं लागतं आणि प्रत्येक प्रश्नाला दोनशे शुल्कासह सादर करायचं आहे. तर मित्रांनो हे खूप महत्त्वाचं आहे आणि या संबंधित आपण लाईव्ह डिस्कशन सुद्धा उद्या करणार आहोत. जसंच आपलं आन्सर की आलेली आणि आन्सर की मध्ये काय उत्तर नमूद केलेले आहे त्यानुसार आपण बघूया की कुठे आपण चॅलेंज करू शकतो. ठीक. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी विद्यापीठ सेट संकेतस्थळावरील सर्व सूचनांचं काटेकोरपणे वाचून दिलेल्या सूचनांप्रमाणे आपले प्राथमिक उत्तर तालिकेबाबत काही सूचना असल्यास ऑनलाईन पद्धतीने आवश्यक त्या शुल्कांसह अर्ज करावे. सदर अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने जमा करावे. ठीक आहे. व्यक्ती किंवा टपालामार्फत सेट विभागाला ही कुठलाही प्रकार स्वीकारले जाणार नाही. सो ऑल अबाउट ऑनलाईनच आहे, सगळं ऑनलाईनरित्या आपण करू शकतो.
सदर उत्तर तालिकेबाबत लिंकवरील संकेतस्थळावर म्हणजे पर्टिक्युलर या आपलं जे ऑफिशियल साईट आहे त्यावर सव्वीस सहा दोन हजार सव्वीस जून दोन हजार पंचवीस पासून तर दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उपलब्ध असणार आहे. दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस नंतर उत्तर तालिकेबाबत कुठलंही जर तक्रार आहे विद्यापीठ अनुदान आयोगाचं मार्गदर्शन सूचनेनुसार ग्राह्य धरल्या जाणार नाही, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे ऑफिशियली सांगितलेलं आहे. या प्रक्रियेनंतर विद्यापीठ अनुदान आयोगाचं मार्गदर्शक तत्वानुसार अंतिम उत्तर तालिका निकालाबरोबर जाहीर करण्यात येईल. ठीक आहे, तर याचा अर्थ आणखीन एक महत्त्वाचं म्हणू शकतो की जर आपल्याला सव्वीस म्हणजे उद्याला पर्टिक्युलर आन्सर की जर मिळत आहे, उत्तर तालिका जर प्रोव्हाइड केलेली दिसून येईल तर नक्कीच याचं रिझल्ट सुद्धा आपल्याला लवकरच लागलेलं दिसून येईल. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांनी चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दिलेली आहे, पंधरा जूनचं जी परीक्षा झालेली आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हे खूप महत्त्वाची बाब आहे. आणि इतकंच नाही तर जे विद्यार्थी मित्र समोर एक्झामिनेशन देणार आहे अशा सगळ्या मित्रांसाठी देखील हे खूप महत्त्वाचं सूचना आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असावं, कारण मला वाटतं महाराष्ट्र सेटचं जे या वर्षीचं निकाल आहे तो लवकरात लवकर येण्याचे खूप हायली चान्सेस आता तरी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे उद्या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर होऊन जाईल, कारण फर्स्ट आन्सर की जे असतं त्यानुसारच मित्रांनो खूप काही चेंज आपल्याला झालेलं दिसून येत नाही. नक्कीच तुम्हा सगळ्यांनाही महत्त्वाचं update सगळ्यांना आवडलेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता. सोबतच उद्या आपण बघूया की आन्सर कीमधील पर्टिक्युलर कोणते असे प्रश्न ठरणार जे आपण चॅलेंज करू शकतो. So okay, thank you so much.